आजारी असल्यानं शाळेत न जाता घरी थांबलेल्या मुलासोबत भयंकर घटना घडली. संपूर्ण गळा आवळला गेला. असद कमरुद्दीन इनामदार असं त्या मुलाचं नाव असून त्याच्या मृत्यूनं इनामदार कुटुंबियांसह परिसरात शोककळा पसरली. मिळालेल्या माहितीनुसार कमरुद्दीन रशीद इनामदार हे जांब तालुका वाई इथं पती, पत्नी आणि दोन मुलांसोबत राहत होते. ते जांब ग्रामपंचायत कार्यालयामध्ये कर्मचारी म्हणून कार्यरत आहेत. त्यांचा मोठा मुलगा हा नेहमीप्रमाणे शाळेत गेला होता. लहान मुलगा असद हा इयत्ता पाचवीच्या वर्गात जांबेतील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयात शिकत होता. तो आजारी असल्यानं घरीच थांबला होता. त्याचवेळी घरी पाहुणे आल्यानं आई पाहुणचार करत होती, तर असद हा घरातील दुसऱ्या रूममध्ये छताला बांधलेल्या दोरखंडाशी झोका खेळत होता. खेळता खेळता छताला लावलेल्या दोरीचा फास अचानक त्याच्या गळ्याभोवती आवळला गेला. काही वेळानं असदची आई त्याला पाहण्यासाठी आत गेली असता असद हा दोरीला लटकल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी आरडाओरडा सुरू केला. आरडाओरडा ऐकून शेजारी लोक जमा झाले. त्यांनी असदला खाली उतरवलं आणि तातडीनं खासगी वाहनानं भुईंज येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी केल्यानंतर असदला मृत घोषित केले. या घटनेनं उपस्थित नातेवाईकांनी प्रचंड आक्रोश केला. खेळता खेळता एका चिमुकल्याचा असा अंत झाल्यानं जांब गावासह परिसरात शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त होत आहे. कमरुद्दीन इनामदार यांची ही दोन्हीही मुलं त्यांच्या कुटुंबातील आनंदाचे स्तोत्र होते, परंतु लहानग्यांच्या मृत्यूनं ते पूर्णतः कोलमडले. असद हा शाळेतील गुणवंत आणि हुशार विद्यार्थी होता. तो परिसरातील सगळ्यांचाच लाडका होता. त्याला अंत्यविधीसाठी नेताना आई वडिलांनी फोडलेल्या हंबरड्यानं या ठिकाणी उपस्थितांनाही अश्रू आवरता आले नाहीत.